हरता हे बाप्पा विघ्न हरता, सहस्र भक्त जन का तू एक करता धरता, द्वेष मुक्त मन वो तू चित में वास करता, इसीलिए तो सबसे पहले बोले बाप्पा मोरया रे.
वक्रतुंडाय श्री गणेशाय तुला नमन माझे एकदंता भालचंद्राय धूम्रवर्णाय तुला नमन माझे एकदंता.
नमस्कार गणेश भक्तो, आज आपण शिरपूर शहरातल्या एका विशेष गणेश मंडळाला भेट देत आहोत. शासनामध्ये महिलांसाठी 50% आरक्षण जरी मंजूर झालं असलं तरी फक्त आता गणपती बाप्पा काही पुरुषांची मक्तेदारी राहिलेली नाही, तर ही आता याच्यात स्त्रियासुद्धा सहभागी झालेल्या आहेत. मंडळाची स्थापनासुद्धा स्त्रियांनी केलेली आहे. याचं एक मूर्तिमंत उदाहरण या शिरपूर शहरामध्ये पद्मावती नगरमध्ये आहे, जे पद्मावती नगर रिक्रिएशन गार्डनच्या बाजूलाच आहे. तर या ठिकाणी ज्या गणपती बाप्पाची स्थापना आहे त्या माझ्या सगळ्या मातृशक्तीनं महिला भगिनींनी केलेली आहे. तर चला एक आगळ्या वेगळ्या गणपती पेंडलला भेट आपण देऊया आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांशीच बोलूया की नेमकं ही संकल्पना यांना कशी सुचली आणि त्यांनी ह्या बाप्पाची स्थापना कशी केली. तर याच्यात तुम्हाला कोणाला सुचलं आहे की आपण सुद्धा गणपती बाप्पांची स्थापना करावी?
आम्ही एकमेकांना फोन केला की बुवा आपण यावर्षी सगळ्या महिला मंडळांनी गणपती साजरा करू,
गणपती बाप्पाला आपण बसवूया. बघा, सगळ्यांनी एकमेकांना संपर्क साधत की बाप्पाची स्थापना आपण करूया असं त्यांनी ठरवलं. बरं, याच्यासाठी तर मग पैसा तर लागतो ना, पैशांची तरतूद तुम्ही लोकांनी कशी केली?
प्रत्येक घरी गेले आणि ज्याला जसं जमेल त्या पद्धतीने सर्वांनी मदत केली आम्हाला आणि आम्ही कोणाला फोर्स नाही केला. ज्यांना जितकं द्यायचं आहे तितकं त्यांनी स्वखुशीने द्यावं असंच आमचं ठरलेलं होतं.
कुणालाही फोर्स न करता तुमच्या स्वखुशीनं जे काही तुम्हाला देता येईल ते तुम्ही द्या आणि आपण बाप्पांची स्थापना करूया. बरं, मला कोणी सांगेल की ह्या गणपती बाप्पांच्या दिवसांमध्ये काही तुम्ही कार्यक्रमांचं नियोजन केलं आहे मॅडम?
हो, नक्कीच केलं.
काय केलं आहे मॅडम नेमकं?
आम्ही बौद्धिक आणि शारीरिक खेळ घेतलेले आहेत सर. बौद्धिक खेळांमध्ये चित्रकला स्पर्धा, त्याच्यानंतर श्लोक स्पर्धा, तर मुलांनी हनुमान चालिसा, परत विष्णू स्तोत्र, परत अथर्वशीर्ष, सगळं काही अगदी चांगल्या पद्धतीने पाठांतर करून दिले. अगदी उच्चारात स्पष्टता होती. असे शारीरिक आणि बौद्धिक खेळ घेतले सर आम्ही.
बोला.
आणि त्याचबरोबर आम्ही मुलांना आजकालची जी परिस्थिती आहे त्याला अवेअरनेस असावं म्हणून मुलांना बॅड टच गुड टच याविषयी माहिती दिली आणि आमच्या स्त्रियांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून महिला कायद्यांविषयी त्यांना माहिती दिली. आणि सर्वात मोठं म्हणजे सध्याच्या परिस्थितीत जो वक्फ बोर्ड कायदा, सुधारित कायदा येतोय त्याविषयीसुद्धा अवेअरनेस व्हावं आणि महिलांना अगदी साध्या सोप्या शब्दात तो कायदा कळावा यातही आम्ही चर्चासत्र घेतले आणि सगळ्यांनी खूप याच्यात चांगला सहभाग दाखवला आणि प्रत्येकीने स्वतःचे मतं मांडले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संस्कृतीचे जतन व्हावे हे प्रत्येक आमच्या मातृशक्तीला वाटते म्हणून आम्ही हा उपक्रम केलेला आहे.
हिंदू संस्कृतीचं रक्षण व्हावं, मारुती स्तोत्र पाठ व्हावं, गणपती स्तोत्र पाठ व्हावं. गणपती स्तोत्र, मारुती स्तोत्रांमधून फक्त आपलं हिंदू संस्कृतीचं रक्षणच नव्हे तर आपले उच्चारांचे दोषही हे दूर होतात, हे बालमनातच यांना कळवलं गेलं. आणि विशेष करून आताच आपण पाहिलं की आपल्या या छोट्या छोट्या बालिकांवर लैंगिक अत्याचार हे होत आहेत. बदलापूरची घटना त्याच्यासमोर आहे. पण या माझ्या छोट्या छोट्या चिमुरडे भगिनींना बॅड टच आणि गुड टच ही काळाची गरज आहे. बॅड टच आणि गुड टच ह्या गोष्टी या त्यांना शिकवल्याच गेल्या पाहिजे. बॅड टच नेमका काय असतो आणि गुड टच नेमका काय असतो हे जर ते शिकले तर पुढील काळामध्ये माझ्या कोणत्याही चिमुरडीवर हा अन्याय होणार नाही. छान छान कार्यक्रमांचं या ठिकाणी यांनी कार्यक्रमांचं नियोजन केलेलं होतं, मला आवडलंही, कारण की बालमनावर जर असे संस्कार पडलेत तर मोठेपणी याचं आचरण ती पिढीसुद्धा आपल्या संस्कारातून घेत असते. बरं ताई, तुमचं गणपती बाप्पाला उठवण्यानंतरचं काही नियोजन केलेलं आहे का? कोणी सांगेल मला?
आमचं एवढंच नियोजन आहे की साध्या पद्धतीने आपला गणपती बाप्पाचं आपण विसर्जन करावं. ढोल किंवा सनई चौघळे या दृष्टीने, जेणेकरून आपल्या ह्या येणाऱ्या पुढच्या पिढीला तो DJ वगैरेचा शोर नको आणि ह्या पद्धतीने आपण विसर्जन करतो आणि आपली संस्कृती जपतो हे त्यांना कळावं. कारण आजकालची जी आम्ही बघतोय गणेशोत्सवाची जी पद्धत बघतोय ते बघितल्यानंतर आम्हाला कळलं, खंत वाटत होती मनात, कुठेतरी भीती होती आणि ह्याच भीतीपायी आमची ही मातृशक्ती जागृत झालेली. आणि आम्हाला असं वाटतं जिथे मातृशक्ती जागृत होते तिथे सगळ्याच शक्ती नतमस्तक होतात. म्हणून आमच्या ह्या सगळ्या बाळगोपाळांना ह्या पद्धती कळाव्या म्हणून अगदी साध्या आणि सोप्या याच्यात आम्ही आमचा बाप्पा घेऊन जाणार आहोत सनई चौघड्यांच्या ह्याच्यात.
मंडळ केवढंही मोठं असलं पण ते तुम्हाला देतंय काय याच्यातून मंडळाची विविधता कळत असते. हे मंडळ जरी छोटं असलं, याचा पेंडॉल जरी छोटा असला, याचा बाप्पा जरी छोटा असला, पण याचे विचार हे खूपच मोठे आहेत. मातृशक्तीनं या तुमच्या डीजेच्या शोरला मनावर घेतलं आहे आणि त्यांनी स्वतःने या गणपती बाप्पांची उभारणा केली आहे. आणि आपण लोकांनी जर असाच शोर मचाय शोर केला तर मला वाटतं पुढे एक नाही तर असे अनेक महिला मंडळ गणपतींची स्थापना करतील आणि आपली बाप्पांची चूलसुद्धा वेगळी मांडतील. तर त्याच्यासाठी आपण सर्व गणपती भक्तांनी ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की बाप्पा हा शांततेतच आला पाहिजे आणि शांततेतच गेला पाहिजे. यांनी गणपती बाप्पाच्या मिरवणुकीसाठी फक्त सनई चौघड्यांचा हा वापर केलेला आहे की आपल्या पिढीला हा शोर आता नको आहे. आणि माझ्याही मते तेच आहे की आपल्या पिढीला आता हा शोर नको आहे. तर या मातृशक्तीने केलेल्या उपक्रमाला Majha Khandesh Newsकडून मानाचा मुजरा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.